हॅलो नमस्कार मित्रांनो, M P S C भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की M P S C group C मेन्सचा जो कट ऑफ आहे तो कितीपर्यंत जाऊ शकतो, सर्व अपडेट मित्रांनो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो जर तुम्ही अजूनपर्यंत आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केलेलं नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक भेटेल, त्या लिंकवरती क्लिक करून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. कारण की मित्रांनो यूट्यूबच्याही अगोदर आपण सर्व अपडेट टेलिग्राम चॅनलवरती शेअर करत असतो, त्यामुळे तुम्हाला सर्व गोष्टी बेनिफिट ठरतील. त्यामुळे लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. चला तर मित्रांनो आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. तर आपला आजचा जो टॉपिक आहे व्हिडिओचा तो आहे M P S C group C मेन्सचा cut off कितीपर्यंत जाऊ शकतो, पदाचं नाव आहे क्लर्क टायपिस्टचा कट ऑफ आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर आपण क्वेश्चनचा विचार करा केला की किती प्रश्नांवरती तुम्ही सेफ आहात किंवा काटावरती आहात याविषयी आता सांगतो. तर बघा, जर मित्रांनो तुम्हाला पासष्ट ते सत्तर प्रश्न तुमचे असतील, क्वेश्चन असतील तर तुम्ही काटावरती आहात असं समजू शकता. आणि जर तुमचे सत्तर ते पंच्याहत्तर क्वेश्चन बरोबर असतील तर मित्रांनो तुम्ही एक चांगला कदाचित तुम्ही सेफ स्कोअरमध्ये असू शकता, हे लक्षामध्ये घ्या. सत्तर ते पंच्याहत्तर क्वेश्चन असतील तर सेफ स्कोअरमध्ये असू शकता. आता आपण जर मार्कांचा विचार केला, काही विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं क्वेश्चन आणि मार्कांमध्ये. जर आपण मार्कांनुसार विचार केला तर तुम्ही जर तुम्हाला एकशे तीस ते एकशे चाळीस यामध्ये मार्क असतील तर कदाचित तुम्ही काटावरती आहात. आणि जर तुमचे तुम्हाला एकशे चाळीस ते एकशे पन्नास गुण असतील तर कदाचित कदाचित तुम्ही सेफ स्कोअरमध्ये असू शकता. ठीक आहे, आता M P S C चा रिझल्ट किंवा M P S C आयोगामार्फत तुमचा जो क्लर्क टायपिस्टचा निकाल आहे तो कधीपर्यंत जाहीर होईल याविषयी सुद्धा सर्व अपडेट शेअर करणार आहे. जर आपण कट ऑफचा विचार केला तर एकशे चाळीस एकशे पन्नास भरपूर मुलांना मार्क आहेत. एकशे दहा एकशे वीस मध्ये असणारे मुलं कट ऑफ मध्ये येतीलच का याची शंका याची शंका सांगता येत नाही. एकशे चाळीस एकशे पन्नास सेफ स्कोर असू शकतो, हा एक अंदाज आहे मित्रांनो. M P S C आयोगाने दखल घेऊन ग्रुप सी मध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करून त्याचा निकाल लवकरात लवकर लावणे लावणे ही काळाची गरज आहे. कारण विद्यार्थ्यांची निराशा वाढत जात आहे आणि जो काही कट ऑफ लागतो त्या कट ऑफवर मुलांना कळतं की पुढच्या परीक्षेची तयारी कशी करायची आणि अभ्यास कसा करायचा. M P S C आयोग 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 कदाचित पंधरा दिवसाच्या आत क्लर्क टायपिस्टचा निकाल लावेल असा एक अंदाज आहे किंवा एक आठवड्यामध्ये सुद्धा तुमचा निकाल जाहीर होऊ शकतो. व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि आपण जो काही या व्हिडिओमध्ये कट ऑफ सांगितलेला आहे तो एक अंदाजित कट ऑफ आहे, हे सर्व विद्यार्थ्यांनी लक्षामध्ये घ्या. आणि जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओमध्ये कोणताही तुमचा डाऊट असेल तो कमेंट सेक्शनमध्ये विचारा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली जातील. Thank you so much, धन्यवाद.